हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आमच्या घरी मस्त बेत आहे, ते म्हणजे बिर्याणी आणि चिकन पकोड्याचा. तर हा व्लॉग कंटिन्यू बघा, खूप मजा मस्ती करणार आहेत आम्ही. सगळी फॅमिली एकत्र आली आमची. तर कंटिन्यू राहा माझ्यासोबत, तोपर्यंत स्टे ट्यून.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत मंडळी?
मजा येत ना? हां? तू सांग, तुझा ब्लॉग कसला आहे?
यूट्यूब.
काय?
YouTube channel.
हां, त्याचा यूट्यूब चॅनल. अजून सांग, मी माझ्या व्हिडिओमध्ये काय काय दाखवणार आहे, मजा मस्ती काय काय. आम्ही मजा मस्ती करणार आहे, नीलू, मी, देवांश.
चिकन पकोडे.
चिकन पकोडे आम्ही खाणार आहे, सांग.
आम्ही पकोडे खाणार आहे.
हा बाब्या.
तिकडे भेटेल छोटी.
कुठे काढले हो रक्त, कुठे?
तिथं, तिकडं
थांब रे बाब्या, बॅटरी मार तिकडे. पप्पासनी काम चालू केलं आणि तुझा काय चाललंय? भूत काढता ना.
मोठी कोंबडी आहे ना ग ताई.
निघेल तिचा बोनलेस.
बोनलेस नाही, चांगलं तोडलं.
त्याची त्याला नंतर चुकू मग ते काय.
मग.
आमची तर लय नालायक आहेत, आमची तर लय नीच आहेत.
थांब एक मिनिट.
मग कुड्ड्यांचं काढा ना, मग त्या भूत निघेल ना, असं काय करता?
लूज झाली कोंबडी, म्हणून ते भोत काढतात, समजलं का ना चित्रा?
आमच्या बाबा असं करायचं ना ताई, याचं एक जर पिसरा मला घाण वाटते, म्हणून मी घरी कापायला बघत नाही.
मग भोत कशासाठी काढायला
भूत कशासाठी काढायला घेतलं?
भूत म्हणजे होती वरची चामडी ना. ताईला ठेवा ती वेगळी करू खाला.
गपग नाही खात मी आता. हे मला शिवा देतात दर टायमाला चिकन घ्यायला गेलं, म्हणून मी नाही खात आता. आता मी हे बाई हे लेग पीस खाते, हे पकुड्ड खाते, उरला सुरला पेटा खाते, दुसरं काय नाही खात.
धर धर ना, धर ना, धर ना बॅटरी.
माझा हात माकलत नाही एरिया, बॅटरीला घाणात लागते ना, आजोबा शिवा दे.
बोचा कापला तिचा.
काय बोलतात माहिती आहे का, ज्या बार डान्सर बिन्सर असतात बघ, त्या अशा नाचतात ना लोकांच्या समोर उघड्या नागड्या.
या अशी बघ ताई, ह्या करायला पाहिजे, भाजायला पाहिजे एक दिवशी. अख्खी कोंबडी नाही वाजतात.
तंदूर.
काय बोलतात?
बस झाली, झाला नका लय खमशम तू तिला.
त्या नाही निघत हो.
आता आम्ही बोनलेस चिकन काढायला घेतलं इथं. तिकडे कढई तापते.
बाव.
पकोड्यांच्यासाठी मॅरिनेशन चालू आहे. अद्रक लसूण पेस्ट आणि मीठ आणि हळद. काय हा बघा मस्तीखोर. आणि दुसरा इकडं.
मी बेस्ट कुक.
आणि हा तिसरा इकडं.
हा, मी बेस्ट कुक, मी बेस्ट कुक.
काय बाळा?
आता कपडे चांगले घातलेत मी.
हा.
बेस्ट कुक मी.
कुक कुक इकडे आहेत उभे आणि कुकची बायको, कुकची बायको इकडे आणि चालू आहे. अरे बापरे देवा, इकडे येऊन बसले तू मांडीवर माझ्या. हं?
आ.
अरे सगळा काम करताना तोंड भरते सगळा काम तरी उठता बसता पट्टा आहे अंगाला लाज असतो तरी बंद होईने.
काढायला आता चालू केलाय.
तुम्ही नाही लावत ना तुम्ही.
गरमागरम पकोडे.
हा, मी गु खातो. इडियट करायचा.
लय मेहनत लागते ना.
चार पाचच बसतील.
पाचच बसेल, कडे छोटी ना.
भर पाऊस टीव्ही लेक्चर दुसरा टाकू सोडताना.
सुटत का नाही? सुटत नाही.
अरे ती छोटी कढई छोटी, ते कसं काय सुटतील?
उठ उठ उठ.
मी सोडते, तुम्ही काढा.
काय?
चिमटा कुठे रे? करतात ना काही तर चॅनलला केस करतात ना काही.
चॅनल मग अखंडच काढतात ना, नंतर तोडतात ना. त्यांना तसा परवडत, त्यांच्या कडे मोठे असतात ना.
होतील आता आपलं पण.
डबल फ्राय करायला लागतील ते.
एक पकोडा तरी थंड झालं मला बघून कसं लागतं.
कच्च आहेत बाबू ते अजून.
कच्चे आहेत बाबू, थांब ना.
मग काय करायचं त्याला अजून?
परत फ्राय
डबल फ्राय
डीप फ्राय करायचे.
करायचं. आपण वाडगा भरला, डबल फ्राय करू आणि मग काढायला घेऊ. मग
वाटल्यास कापून तळू मग.
एक मिनिट, एक मिनिट थांब. टाक.
पायच नाही पुढे जातील तो.
दोन, एक सेकंड थांब.
हे बापू आता कसं नुसतं दिलं बघा. म्हणजे चिकटच नाही.
टाक त्याकडे.
मस्त यम्मी यम्मी.
झालं की नाही खुल्ला आता?
दे आता.
काय हो
थांब ना बाबू, गरम आहे अजून.
ते ना ते गाजर दिलो.
बा माव कशी आली बाई? चिचू आले का तिकडं? होतो होतो आलं ना मला या चिकन मध्ये असंच काही काही बनवायला लागतं बघा.
कोण पाया? बाबू कच्चे आहेत ते अजून.
टायमा टायमात सोड. त्याचा बे सुकला ना का मग सोडायचा दुसरा ना, दुसऱ्या कोपऱ्यात सोडायचा. ते पीठ घालून.
लहान केली पोराला.
एकदम टेस्टी आहे.
ती गोदरेज काढून ठेवते तिकडे.
हे बघ तुला हल.
त्याच्यावर बघ, त्याच्यावर हात लावतो.
मला माल तरी टाकायला.
म्हणजे मला आता परवा गेला परवा.
तांबडी खाल्ली ना?
इकडे काय ना.
हल.
याला चाल, याला चाल, याला.
हा, एक मामा वाटतं.
नाही भाजी पाहिजे.
कसा आलाय?
तुला माहिती आहे, पण तो कधी पण नाही, तो असा आला तरी तिकडे.
दादा ए दा तिकडे नको जाऊ.
त्याला काय पुसलाय माहिती आहे?
गप आता.
आग्रा बसले असू दे पोरांचा ना, चालेल मला.
माझा आग्रह बसलाय.
स्वेटर घालून बसलो, गरम नाही होत.
बाव वाकून वाकून मग बाव दिसता तुम्ही इथून.
त्यांना द्यायचं नाही, त्यांना पण आवडते ना.
कोणता पप्पा?
असा खात नाही, असा खात.
अरे, मम्मी पप्पाला दे त्याच्यातला.
मम्मी, मम्मी,
पाया गरम आहे का?
मम्मी.
बये बये.
एवढा उशीर काय त्याच्याशिवाय समजत नाही. कबड्डी ही कोणची कबड्डी?
बोल ना. नाही, शेतावरच आहे, पार्टी आज जोरात. काय रे, काय पाहिजे? कोण कॉल करताय त्याचा?
कोणला?
याच्या मोबाईल लय चांगली सिस्टम याला, पण त्याला मोबाईल असा येतो.
सगळ्यांनी सगळ्यांचं कोपरं पकडलं, खाल्ले हो. प्रत्येकानं प्रत्येकाच्या कोपऱ्यात.
पक्ष पक्षाला याच्यामध्ये आज एकडला भोंग्यामध्ये.
का?
सगळ्यात जास्त खाणारा माणूस हा बघा.
हड्ड्या कुड्ड्या खाणारा माणूस आहे तो.
तांबड्या. हे बघा असं. यांनी ते भरपूर खाल्ले. किती खाल्लो बाबू तू?
पायाने मला वाटते पावशेर खाल्लं.
पाच खाल्ले, म्हणजे पावशेर पावशेर खाल्ले.
अरे तो चिकन लॉलीपॉप मागतो कुत्रा.
सहावा, सहावा.
खावा खातोय काय?
थांब थांब.
हे ब्रॅक मी तुला चारतो.
कशा देऊ?
द्या कशात तुम्ही मला.
भैया, प्रमाणातच खा. मम्मी लगेच डबलनी काढते ना.
चार खाल्लं तर आठ.
आता आम्ही बिर्याणी केली आणि ती खाऊन घेतो. पकोडं खाऊन झालं आमचं. बरं झालं ना ग ताई? चिकट नाही झाली ना?
काय देऊ तुला आता?
काही पण द्या मला आता. फक्त मला जास्त मोठा जाडा पीस नका देऊ, त्या वेगळंच लागतं मग. बारीक बारीक.
धर आता वाड्यांना.
वाडा ना आता दोनच ताटात आहे.
मी एक तो लेग पीस घेते वरनं. कोणाला वाढ आता?
त्यांना वाडा.
त्यांना.
मम्मीला हे, मम्मीने छोटा ताट घेतलं.
वो तुझे बॅनर त्याच्यावर गाडी फिरवते ना आपल्या?
आता आम्ही जेवण घेतो. तर सगळ्यांना गुड नाईट. इथेच मी ब्लॉग एंड करते. Bye bye.